खरं तर दीड महिन्यापूर्वी जो हल्ला झाला त्यामध्ये तो हल्ला एक अमानुषपणे हल्ला होता. ते आल्यानंतर त्यांच्या डोक्यात त्यांच्या क्रियेवरून एकच विषय होता की कोणाच्या तरी सांगण्यावरून हा हल्ला करायचा. म्हणजे जसं आपण म्हणतो की तेवढं काम तुला दिलेलं आहे तेवढं काम करून जाणे, अशा पद्धतीने तो हल्ला होता. कारण ते उतारल्या उतारल्या ज्या पद्धतीने अटक केलं, कोणताही शब्द त्यांच्या याच्यात नव्हता, फक्त एकच शब्द होता, साहेबांच्या विषयी खूप वाढवा बोलतो का, याचं तोंड बंद करा. तर असे शब्द असेल तर याचा अर्थ काय समजायचा? आणि ज्याचे नाव आम्ही दिले त्या लोकांचे स्टेटस जर एका नेत्याच्या एकदम जवळ, त्याच्या गाडीत बसलेले, त्याच्या विमानात बसलेले, नेत्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले, तर आम्ही काय समजायचं? खऱ्या अर्थाने जे लोक होते ते पालकमंत्र्याचे एकदम जवळचे लोक होते. आणि काय सचिन चौगुलेला अनेक वर्षापासून आम्ही ओळखतो, आता गल्लीतला बच्चा बच्चा ओळखायला लागलेला आहे आणि मोठे लोकही ओळखतात. त्यांचा व्यवसाय हा एकदम लिगल आहे, बॅटरीचा आहे. कदाचित काय म्हणता ना ते काय एका ती गोष्ट आहे की जेवणाची लाईन पाहायला लावली आणि चांगलं आणि वाईट बघा म्हटलं आणि एक वाईट मानाचा माणूस गेला त्याला सगळं वाईटच दिसलं, त्या पद्धतीने ही यांच्या भावना आहे का? कारण यांच्या बाबत जर आपण विचार केला तर यांनी अनेक पद्धतीचे जे विकास काम आहे ते कोणाच्या माध्यमातून केले? साडे बारा बारा वर्षे एका खुर्चीवर बसले. अरे त्यांनी साधा अठरा मीटर रोड पूर्ण केला नाही. त्या बाबाच्या फकीराच्या झोळीतले पैसे घेऊन कचरा कचरा टेंडरला देतात, त्याच्यातला काय गोड बंगाल काय मागच अनेकांनी पत्र दिले. अरे तुम्ही विकास काय केला हे सांगा, तुम्ही विकासावर बोला, आम्ही विकासावर बोलतोय, परंतु तुम्ही विकासाची गोष्ट रस्ता सोडून तुम्ही अनेक वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही पळ काढताय. तुम्हाला पळ काढता येणार नाही, कारण याच्यात आता झोपडपट्टीतला माणूस हुशार झालेला आहे, झोपडपट्टीतला माणूस इंजिनियर झालेला आहे, झोपडपट्टीतला माणूस वकील झालेला आहे. तो तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. किती जणांना मारशाल तुम्ही, किती जणांच्या पोटावर तुम्ही मारशाल? अरे साधं तुम्ही कोरोना काळामध्ये तुम्हाला एक पावशेर डाळ, पावशेर तांदूळ, पावशेर गहू सुद्धा वाटू शकले नाही. आणि बिचारा तो एक मद्रासी बाहेरचा माणूस जो गोरगरिबाला तीन तीन चार चार हजार लोकांना वाटत होता, तुम्ही त्यांना मारलं. ही तुमची वृत्ती का? ही खरी तुमची वृत्ती आहे. तुम्हाला गोरगरिबाला मारायचं आहे आणि यांचे दुःख गोरगरीब धंदा करतो हे नाही, गोरगरीब सुटाबुटात राहू राहिला, गोरगरिबाचा मुलगा इंग्लिश मीडियम मध्ये शाळा जाऊ राहिला, गोरगरिबाचा मुलगा हा चांगल्या पद्धतीने जीवन जगू राहिला हे देखत नाही, हे माझी त्यांना आक्षेप आहे. आणि राहिला विषय ते बोलले की पॉलिसच्या गुन्हेगारामुळे हे हल्ले झाले. अरे बाबा नो, तो हॉटेल हॉटेल चालक होता चहावाला, आणि ज्यांनी मारलं तो तुमच्याच गटातला माणूस ना, त्याचा मुलगा तुमच्याच गटातला ना, त्याचा बाप. आणि दुसरा विषय की तुम्ही जे आकड्यावाला लुटा लुटाच्या मार्गात आला होता तो आकड्याचा दुकानदार त्याला मारायला गेला होता. अरे आकड्याचे दुकानदार कसे काय शिर्डीमध्ये? तुम्ही स्वतःला पुढारी म्हणून घेता ना, मग कसे काय आकड्याचे दारूचे हे अनलिगल धंदे कसे काय? मग या जर अनलिगल धंदे असेल तर त्याच्यात तुमचे काय सूत्र गुंतलेले आहे का? कसे काय गावातले धंदे चालू आहे? एवढं एवढं काही झालं, कोणाला शिवी दिले तुम्ही तुटून पडतात. परंतु अनेक पॉईंट पॉईंटला हे दारूचे धंदे आहे, मग ते कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे? यामुळे तर नाही ना का ते त्यांच्याद्वारे तुम्हाला पन्नास पन्नास हजार रुपयाच्या पावत्या मिळतात, अनेक कार्यक्रम मोठमोठ्या उत्साहात जल्लोषात होतात. ह्यो पण विचार करायला आम्हाला भाग पाडू नका. आणि अनेक गोष्टी आहे की ते वेळेला आम्ही काढणारच आहोत. फक्त आता तुम्हाला एकच सांगणं आहे की तमासगिरावानी तुम्ही वागू नका, जे आहे रिअल फॅक्ट त्या पद्धतीनेच वागा. हे जो गोरगरिबाचा तळतळाट आहे तुम्ही घेऊ नका, कारण याच्यात एक दोन चार नाही, याच्यात चार चार पाच पाच हजार लोक आहे. अरे का तेच टार्गेट? म्हणजे काही झालं तर पालिसवाला, काही झालं तर पालिसवाला. अरे तर पालिसवाल्याच्या तुमच्या मनात काय राग आहे तो माहित नाही, परंतु पालिसवाल्याच्या व्यतिरिक्त ही ओणीवाला आहे, फुलं विकणार आहे, तो शेतकरी आहे. आणि मला तर असं मत आहे की जे विखे साहेबांना खऱ्या अर्थाने कारखान्यामध्ये सोसायटीमध्ये पाडणारी जबाबदारी हेच लोक आहे. कारण हे जे विखे साहेब हे सोन्याचे, परंतु त्यांच्या कानात जे सांगताय त्यांचा कान पितळासारखा जो आहे, हे कानात सांगितल्यानंतर ते तसंच वागत आहे आणि त्या पद्धतीने ते कारवाई होती. म्हणजे फुलावाले बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांनी तीनशे साठ शेतकऱ्यांपैकी तीनशे शेतकऱ्यांनी विरोधात मतदान दिलं. म्हणजे साहेबांना पाडणारे कोण, तर हे आहे. संस्थांमध्ये पाचशे अठ्ठावन्न लोकांना जे कामगार आहे त्यांना किती सोपा विषय होता की कंत्राटी काढायचा आणि त्याच्यात कायम करायचं, परंतु यांनी तो गोड बंगाल केला, यांच्याच बगलबच्चे धरून कोर्टात केस टाकायला लावली आणि हा विषय अनेक वर्ष लांबणीवर ठेवला. आणि हे जे गोरगरीबी, आणि त्याच्यातही मला आक्षेप आहे की हे पाचशे अठ्ठ्याण्णव मधले आडनाव चेक करा, पाचशे अठ्ठ्याण्णव मधले जे आडनाव आहे ते गोरगरिबाचे आडनाव आहे आणि तो तुम्हाला कदाचित ते दुःख आहे का हे पण आम्हाला वाटतं, म्हणून तुम्ही ते लवकर करणार असा माझा वैयक्तिक आक्षेप आहे. आणि म्हणून मी म्हणतो की तुम्ही करताना चांगलं करा बाबांनो, आम्हाला काय तुम्हाला विरोध करायचं काम नाही, परंतु तुम्ही चांगलं केलं तर आम्ही डोक्यावर गेले ना. भैया नाना काका दादा हे नाव कोणी दिलं? या पालिसवाल्यांनी दिलं. पालिसवाला तेव्हा तुम्हाला गोड लागला, बिगर नावाचं कार्ड अडीच अडीच हजार रुपये घेऊन दिले, ती युनिट बनवली तेव्हा गोड लागला, लाखो रुपये माया जमा केली आणि तुमच्या बगल बच्चाने ती कमिटीमध्ये केलं तेव्हा मात्र तुम्हाला गोड लागले. परंतु आता पालिसवाला इथला चांगला बाहेरचा वाईट, अरे इथले मुळात व्याख्या काय? सचिन चौगुले बाहेरचा आहे, कारण त्याचं आडनाव चौगुले आहे. हे पण आम्हाला शंका आहे का आता इथलं कोण आणि बाहेरचा कोण, पहिली ती व्याख्या तुम्ही पूर्ण करा, म्हणजे आम्हाला कळल इथलं कोण आणि बाहेरचं कोण. कारण तुम्हाला नेहमी हाच प्रॉब्लेम आहे की जर एखादा लिडरशिप कोणत्या एखाद्या गोष्टीत आला तर तो बाहेरचा आहे, त्याचं घेऊ नका. म्हणजे काहीतरी एखाद्या आडनावाभोवती तुम्हाला फिरवायचं असतं. कारण मी बघितलं, अनेक ठिकाणी बघितलं, तो अभ्यासच चालू आहे की तुम्हाला साडेबारा वर्ष एकाच आडनावाचे लोक अध्यक्ष, तिसरा आडनावाचा एक दोन, संस्थांमध्ये तोच प्रॉब्लेम आहे. संस्थांमध्ये खाते प्रमुख एक दोन आडनावाचे, त्याच्यानंतर सोसायटीमध्ये चेअरमन एक दोन आडनावाचं. अरे तिसरा आहे का नाही माणूस या शिर्डीमध्ये? तिसरा चौथा आडनावाचा माणूस आहे की नाही? तर त्यांनी बाबाची सेवा केली असेल, त्यांनी बाबाच्या कार्यकाळात राहिले असेल. मग असं जर होत असेल तर आता तळागाळातला माणूस पुढे येणार आहे. कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार आहे. ही भावना आता आमच्या मनात झालेली आहे. आणि आम्ही भविष्यात जशात जसं उत्तर तुम्ही ज्या पद्धतीने बोलशाल त्या पद्धतीनेच उत्तर तुम्हाला मिळेल. कदाचित अनेक काही गोष्टी आहे. मग रात्रीच्या त्या मिटिंगा, बहिष्काराच्या वेळी जी मिटिंगा झाली ती मिटिंग, अनेक गोष्टी आहेत ती आम्ही भविष्यात काढणारच आहोत. परंतु मला एक विनंती आहे की गोर गरिबांच्या धंदावर तुम्ही त्यांच्या पोटावर मारू नका, कारण तुमच्या या तुमच्या दोघांच्या बोलण्यामुळे अनेक गोरगरिबांचं नुकसान झालेलं आहे. त्यांचं अक्षरशः ते वस्तू आहे, ज्या पितळी भांडे आहे, त्या खेळणीच्या खेळणीचे जे वस्तू आहे त्या अक्षरशः तोडून टाकल्या. काय भेटलं त्यांनी? एक तर या शिर्डीमध्ये गर्दी नाही, इकडून तिकडून लोन काढून यांनी बिचाऱ्यांनी तो माल भरला होता, तोही तुमच्यामुळं वाटुळं झालं. अरे कशामुळं का करताय तुम्ही? उलट तुम्ही यांना रोजीरोटीला जायला पाहिजे आणि तुम्ही म्हणता यांना काम नाही. अरे या पॉलिसवाल्यांनी पाच हजार चार हजार लोकांनी अर्ज दिले, अरे कामगार कुठले भरले? कोणाच्या तोंडून आला का लोकल माणूस भरा म्हणून? एकही लोकल माणूस भरला नाही. अनेक जिथं जिथं निवडणुका चालू होत्या तुमच्या गॉड फादरच्या आदेशाने ते लोक भरले गेले. हे आम्हाला दुःख आहे का आमचा लोकल माणूस एक तर तुम्ही कामाला घ्याय ना, एक तर आम्हाला धंदा करू द्याय ना. आता एम I D C काय कधी होईल माहित नाही, आमचा पार नातू पंतू तंतू येतो का तोपर्यंत आम्ही राहतो का नाही. परंतु आता आम्हाला जे चालू आहे तुम्हाला हात जोडून विनंती का ते पोट भरू द्या. त्याच्यामुळे या युवक अनेक शिकलेले आहेत, ते आजही घरी पडलेले आहे, आजही ते बिचारे फोटो लॉकेट विकताय, आजही दहा रुपयाचं फुल विकताय, आजही तो प्रसाद विकताय. आणि मला एकच विनंती आहे तुम्हाला की तुम्ही ह्या पद्धतीने त्यांच्या उपजीविकेला त्याला पर्याय द्या. कारण एका वेळेस अडीच तीन हजार लोक ज्यावेळेस उप व्यवसायापासून वंचित होणार आहे का त्याच्यापैकी निदान चार लोक तर चोर होतील ना. एका माणसाने अख्खा तालुका जिल्हा हलवला होता तर चार पाच जण जर शिर्डीमध्ये चोर झाले येईन का साहेब फक्त? अरे पहिल्यांदा यांची उपजीविके साधन तयार करा आणि मग यांना हे बंद करा, माझं अशीच विनंती आहे. जर लुटत असेल तर त्याला पर्याय पोलीस आहे, पोलीस गुन्हा दाखल करणार. आणि तुम्ही म्हणता लोकल चांगले, या कारवाईमध्ये किती जण पकडले याचा विचार केला का? तुमच्या एका चुकीमुळं त्या अनेक म्हणजे जे चोर आहे त्याचं सोडून जाता, पण बिगर चोर माणूस पकडला जातो, याची तुम्ही भान ठेवा. कारण आम्ही तेच म्हणतो ना, जर लुटत असेल तर एक प्रकारे ते रेट तयार करा. जसं दोन हजार सतराला रेट तयार आहे, बोर्ड तयार आहे, आणि मग कशामुळे हे चाललंय? तर तुम्हाला एक विनंती आहे, जर तुमचा फक्त काही स्टंटबाजी म्हणून जर विषय असेल तर तुमच्या एका छोट्याशा स्टंटबाजीमुळं करोडो रुपयाच्या शिर्डीमध्ये काल नुकसान झालं आणि त्या गोरगरिबाचा जो तळतळाट आहे ह्यो आम्हाला नाही तो तुम्हालाच लागणार आहे, एवढं मात्र तुम्ही ध्यानात घ्या.
काल दिवसभरात जवळजवळ तीन पथकांनी मिळून शिर्डीमध्ये अतिक्रमण धारकांवर, अतिक्रमण धारक म्हणण्यापेक्षा जे पोटा पाण्यासाठी जे छोटे छोटे व्यावसायिक त्या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्यावर कारवाई केली. आणि मी चॅनलच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी पाहिलं बऱ्याच चॅनलवर की भाजपच्या दोन मोठ्या नेत्यांनी वक्तव्य केल्यानंतर ही अतिशय कडक कारवाई त्या ठिकाणी करण्यात आली. पण बातम्या पाहिल्यानंतर, पूर्ण बातम्या पाहिल्यानंतर किंवा गावात सगळ्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर कडक कारवाई म्हणजे फक्त गरिबांवर कडक कारवाई करण्यात आली. ज्या लोकांच्या हातावर पोट आहेत, जे लोक सकाळी काम करायचं आणि संध्याकाळी खायचं, असे छोटे छोटे व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात आली. आणि जे म्हणजे खरोखर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करून बसलेले आहे त्यांच्यावर मात्र काहीच नाही. म्हणजे इथं प्रशासनाकडून कारवाई करताना दुजाभाव झालेला आहे हे नक्की. प्रशासनाने कारवाई करताना गरिबांना लात आणि श्रीमंतांना हात अशा प्रकारची कारवाई केलेली आहे. गोरगरिबांच्या अन्नात मीठ कालवण्याचं काम आपण करू नये अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. कारण ज्याच्या पोटाला पीळ पडतो ना त्याच्या वेदना तुम्ही एकदा समजून घ्या. तुम्हाला काही फरक पडणार नाही हो. तुम्ही किती काही केलं, तुम्ही नुसतं एकदा असे बसलो आणि काही स्टेटमेंट केलं आणि त्याच्यानंतर एकदम धडाका सुरू झाला तर जे लोक स्वतःचा माल वाचवण्यासाठी पळपळ करतात, ज्या लोकांचा माल गेलेला आहे त्यांना तो माल घ्यायसाठी त्यांचे प्रयत्न जर पाहिले म्हणजे हा तळतळाट किती तळतळाट आहे निश्चितपणे. त्याच्यात जर समजा काही भक्तांना त्रास होत असेल, त्याच्यामुळे गुन्हेगारी वाढत असेल, गुन्हेगारी फक्त हे जे हातावर पोट भरणार लोक यांच्यामुळे जर वाढत असेल ना तर ह्या यांना तुम्ही असं करताच कशाला? त्यांचा पंधरा दिवसाला त्यांच्या मागं पळायचं हे कर, समोर नायनाट करून टाका. मग तुम्हाला जर त्यांचे लई तुम्हाला ना त्रास होतो ना त्या गोष्टींचा, तर तुम्ही कायमच नायनाट करून टाका त्यांचा, ठेवूच नका त्यांना, शिर्डीतच राहू नका म्हणा. असं करून चालणार नाही. हे अशा पद्धतीच्या कारवाईमुळे गोरगरिबांच्या मध्ये आज प्रचंड भीती निर्माण झालेली आहे, प्रचंड दहशत निर्माण झालेली आहे. आणि हे खेदजनक आहे. ही बाबांची नगरी आहे, ही फकीराची नगरी आहे. या बाबांच्या नगरीमध्ये आपल्याला आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी काही ना काही मार्ग असेल म्हणून इथं पोटाची खळगी भरण्यासाठी लोक येतात, तर त्यांना पोट भरू दिलं पाहिजे. शिर्डी काय भारताच्या बाहेरची नाहीये. त्याच्यामुळं माझी विनंती आहे सगळ्यांनाच, सर्वांनाच विनंती आहे, प्रशासनाला देखील आणि राज्यकर्त्यांना देखील, की रोजीरोटीच्या ज्या लोकांचे व्यवसाय आहेत, छोटे छोटे व्यावसायिक असतील, फेरीवाले असतील, त्यांना कृपया त्रास होणार नाही अशा पद्धतीची कारवाई करावी आणि त्यांना एक शिस्त लावावी.